नमस्कार, वृंदाज् टॅरो ज्योतिषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण मुलांक एक पासून मुलांक आठ पर्यंत काल परत बघितले आहेत. आज आहे मुलांक नऊ. मुलांक नऊ म्हणजे ज्यांचा जन्म नऊ, अठरा आणि सत्तावीस तारखेला झालेला आहे अशा व्यक्तींचा मुलांक आहे नऊ. नवग्रह, नवविधा भक्ती, हे सगळे ज्या गोष्टी आहेत की नवनिर्माण गोष्टी, नवरात्र आहे आपल्याकडे, की ज्या गोष्टी संपून नवीन गोष्ट तयार होणार आहे, क्रांती किंवा बदल हे जे आहे हे या नऊ मुलांकाचं वैशिष्ट्य आहे की ज्या क्षेत्रामध्ये असतील त्या क्षेत्रामध्ये बदल घडवून आणतील, क्रांतिकारक बदल घडवून आणतील, की अगदी उल्लेखनीय बदल घडवून आणण्याची ताकद यांच्यामध्ये आहे. अतिशय ऊर्जावान असे हे मुलांक नऊ असणारी व्यक्ती आहे. ऊर्जा खूप असते, पण बोलताना थोडंसं कठोर बोललं जातं त्यांच्याकडनं, लोकांची मनं दुखावली जातात. कठोर, उग्र असा त्यांचा तो तेज असल्यामुळे त्या तेजस्वीतेमुळे कदाचित बऱ्याच वेळेला त्यांच्याकडनं असं कठोर बोललं जातं. ऊर्जा खूप असते, खूप चांगला, कारण ही जो हा जो मुलांक आहे तो मंगळाच्या आधिपत्याखाली येतो. मंगळ ऑलरेडी खूप उष्ण, खूप ताकद असलेला, खूप प्रभावमान असा आहे. त्यामुळे ही जी त्यांच्यामध्ये ऊर्जा असते ती ऊर्जा थोडी निगेटिव्हकडे जाणारी असते, की तापट, राग खूप येतो किंवा यांना आजाराच्या बाबतीत सुद्धा, आरोग्याच्या बाबतीत सुद्धा उष्णतेचे विकार जास्त होतात किंवा कायम तोंड येणं अशा प्रकारचे त्रास त्यांना होऊ शकतात. या लोकांचं स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे की नवनिर्मितीकडे कायम जात असतात. त्यांच्या डोक्यात कल्पना असतात की नवीन काय करायचं आहे मला, याच्यामध्ये बदल काय करायचा आहे, आहे त्या गोष्टीमध्ये बदल करून मला खूप काही चांगलं करायचं आहे, अशी ते त्यांच्याकडे एनर्जी खूप चांगली आहे. फक्त त्यांचा एक नकारात्मक गोष्ट अशी आहे की थोडासा इगो, तर त्यांना अपयश जर मिळालं तर ते अपयश पचवू शकत नाहीत, कारण त्यांच्याकडनं ती कॅपॅसिटी राहत नाही की अपयश ठीक आहे, ओके, आता असं झालं आहे, तर ते त्यांना अवघड जातं ते मनाला त्यांच्या समजावून सांगणं की याच्यात या क्षेत्रामध्ये मी फेल्युअर आहे, तर ते त्यांना उशीर लागतो ते ॲक्सेप्ट करायला. त्याच्यानंतरही परत ते नवीन निर्मितीकडे जातात, नवीन क्षेत्रामध्ये प्रवेश करतात, त्यांना नवीन नवीन क्षेत्रांची आवड पण आहे. या पद्धतीनं ते परत उभे राहतात, पण त्यांना थोडासा वेळ लागतो. कारण का तर एनर्जी जी आहे ती खूप जास्त असल्यामुळे आणि इगो थोडासा जास्त असतो त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांनी त्याच्यावरती काम करावं आपलं, म्हणजे सामंजस्याने घेणं हे त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी करिअर करताना जिथे खूप एनर्जीची गरज आहे किंवा अग्निशामक दल, इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून ते खूप चांगलं काम करू शकतात, की ज्या ठिकाणी ऊर्जा जास्त आहे किंवा संरक्षण क्षेत्र किंवा police, police inspector, P S I किंवा सैनिक सैन्यामध्ये जिथं उच्च अधिकाऱ्याची पोस्ट आहे, कारण हे नेहमी उच्च अधिकारी म्हणूनच काम करतात. तर अशा प्रकारे जिथे एनर्जी जास्त आहे किंवा ज्या ठिकाणी त्यांचं खूप ऊर्जा लागणार आहे असं क्षेत्र त्यांनी निवडलं त्यांचं आणि थोडंसं रागावर जर नियंत्रण केलं तर या व्यक्ती खूप काही नवीन निर्माण करू शकतात. की गीतेमध्ये सुद्धा अठरा अध्याय आहेत बघा, अठरा, आठ आणि एक नऊ, की जिथं लोकांना उपदेश करून लोकांचं कल्याण केलेलं आहे. आणि आपण जे जप करतो ते जपामध्ये सुद्धा एकशे आठ माळे माळेचे मणी आहेत, आठ आणि एक नऊ. तर या नऊ नऊ या अंकाचं खूप मोठं महात्म्य आपल्या अध्यात्मामध्ये पण आहे, आपल्या पुराणांमध्ये पण आहे. आपण परत कधीतरी याच्यावरती एकेका अंकावरती आपण चर्चा करू शकतो. तर अशा प्रकारे या लोकांचं करिअर करताना यांनी असं एनर्जेटिक करिअर करावं. हे असे कधीच असे थकून बसणार नाहीत. थकवा जरी आला तरी ते काम करण्याची उर्मी त्यांच्यामध्ये खूप असते. आजाराच्या बाबतीत विचार केला तर त्यांना थोडं डोकेदुखीचा त्रास असू शकतो किंवा बी पीचा त्रास असू शकतो, तर उष्णतेचे विकार, तोंड येणं कायम, पित्ताचा त्रास असू शकतो. तर त्याच्यासाठी त्यांनी काय करायचं, सब्जा, जो सब्जा तुळशीचं बी म्हणतो आपण, तुळशीच्या बीच्याच एका त्याच प्रजातीतला सब्जा आहे, तर रोज त्यांनी पाण्यामध्ये एक अर्धा चमचा सब्जा टाकून प्यालात तर तुम्हाला हे विकार जे आहे, उष्णतेचे विकार आहेत ते सुद्धा कमी व्हायला मदत होईल. उपाय करताना यांनी हनुमानाची <clears throat> उपासना करायची, रोज हनुमान चालीसा म्हणायची किंवा ऐकायची आणि रोज मारुती मंदिरात गेलात तर त्याहून उत्तम, कारण तुम्ही हनुमानाचीच उपासना करा, त्यामुळे तुमचे जे काही संकट किंवा तुमचा जो राग आहे तो सगळा कंट्रोल होईल. शुभ रंग वापरताना लाल आणि गुलाबी रंग वापरायचा. शुभ अंक जो आहे तो त्यांच्यासाठी नऊ, अठरा, सत्तावीस आणि एक हा त्यांचा शुभ अंक आहे. आणि रत्न वापरताना त्यांनी पोळ, हिंदीमध्ये त्याला मुंगा असं म्हणतात, दोन पॉईंट पाच कॅरेटचा मुंगा पोळ, मग ते अंगठीमध्ये वापरा किंवा लॉकेटमध्ये वापरा. स्त्रिया जर असतील तर, लग्न झालेल्या स्त्रिया असतील तर त्यांनी मंगळसूत्रामध्ये सुद्धा पोळं वापरतात, तर ते वापरलं तरी सुद्धा त्यांना खूप चांगला फरक पडेल. मंत्र म्हणताना त्यांनी ओम भौमायै नमः, ओम भौमायै नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हणायचा. म्हणजे मग त्यांचे सगळ्या गोष्टी, सगळे जे काही अडकलेली कामं आहेत, कारण ती कामं त्यांची पटपट होत नाहीत. आणि विशेष म्हणजे या व्यक्तींनी कर्ज घेऊ नये किंवा स्वतःच्या नावावर तरी कर्ज घेऊ नये, कारण यांचा कर्ज फेड त्यांची खूप उशिरा होते, यांच्याकडनं कर्ज लवकर फिटलं जात नाही. त्यामुळे शक्यतो कर्ज लोन घेण्याच्या नादी लागू नये. आणि शेअर मार्केटमध्ये पण जास्त पैसा गुंतवू नका, कारण नऊ मुलांक असलेल्या व्यक्तीला शेअर मार्केटमध्ये फारसा यश मिळत नाही. जर मिळालंच तर त्यांनी कुठे पैसे गुंतवायचे, या लोकांना अर्थार्जन कुठून मिळू शकतं?
प्रॉपर्टीमधनं. प्रॉपर्टीची जर देवाणघेवाण केली, जमीन घेणं, जमीन देणं, विकणं या क्षेत्रामध्ये अर्थ रिलेटेड एलिमेंट किंवा पेट्रोल, डिझेल, तेलवर्गीय सगळे जे व्यापार आहेत ते व्यापार करावेत. किंवा शेअर मार्केटमध्ये पैसे लावायचे तर जिथं पेट्रोलियम किंवा जमीन, फ्लॅट जमीन किंवा कोणत्या पृथ्वी रिलेटेड जे काही आहे त्याच्यामध्ये, किंवा कोळशाच्या जर खाणी आहेत तर त्याच्यामध्ये त्यांनी पैसे गुंतवले तर त्यांना पर परतफेड मिळू शकते. इतर गोष्टी, इतर शेअर मार्केटमध्ये त्यांनी विचार करू नये. जास्त करून त्यांनी पेट्रोलियम म्हणजे तेल पदार्थ सगळे याच्यामध्ये यांना, आणि नोकरी वगैरे करताना किंवा व्यवसाय करताना हा जर व्यवसाय केला त्यांनी, प्रॉपर्टीचा व्यवसाय केला तरीसुद्धा त्यांना खूप चांगलं यश मिळू शकतं. अशा प्रकारे आपण बघितलं आहे मुलांक नऊ. तर आपण एक ते नऊ अंक आपण हे सगळे मुलांक बघितलेले आहेत. उद्या टॅरो कार्ड आणि याच्यावरचे तुम्हाला सर्वसामान्य आयुष्यामध्ये जे उपाय सगळ्यांनाच करता येणार आहेत आणि एक न्यूमरोलॉजीचा एक शुभ अंक आहे त्याच्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. तर या सिरीजमधला उद्याचा शेवटचा, या सिरीजमधला उद्या शेवटचा एपिसोड असेल हा. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील, माझं मार्गदर्शन हवं असेल, मला संपर्क करू शकता. व्हिडिओजला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अजून नवीन नवीन खूप चांगल्या प्रकारे मला तुम्हाला माहिती देता येईल, तुम्हाला मदत करता येईल आणि सगळ्यांचं आयुष्य सुखाचं समाधानाचं होईल. जे माझं ज्ञान आहे, मी जेवढं घेतलेलं आहे ते तुम्हाला देऊ इच्छिते. त्यामुळे आपण आज इथेच थांबूयात. शुभ दिवस सगळ्यांना, खूप आनंदाचा आणि खूप समाधानाचा जावो. वृंदाज् टँरोकार्ड करून आपल्याला खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.